तुम्हाला सांगतो, काही बीजेपीच्या लोकांना आपल्याला जेवाचं बी पाठवलं तिथं. हे ह्या ह्या आंदोलनाचा विजय आहे. बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो,
बीजेपी शेतकऱ्यांना, नेत्यांना नाही पाठवत.
नेत्या नाही नेत्या नाही, सगळे असून, संसाधनं असून पीक घेता येत नाही. आठच तास लाईन आहे. आम्हाला शेतकऱ्याले चोवीस तास उद्योगपत्याला देताना मग आम्ही ढोरं डुकरं वाय कसं आले? वावरात रात्री जागली जातो, दिवसभर मरमर करतो, जनावराचा त्रास आहे, चोवीस तास लाईन नाही. आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर सक्तीचं सोलर करून टाकलं, म्हणते आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका, सोलर घ्या. अरे आम्हाला लाईन पाहिजे तर लाईन द्या ना, तुम्ही सक्ती कायले करून राहिले? हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा, असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे. हा, कापसाची आयात शुल्क अकरा टक्क्याहून शून्य टक्के आणली. हा, तिकडं बांगलादेशनं आयात शुल्क वाढून टाकले, संत्राचे भाव पडले. अशा प्रत्येक द्राक्षाचा आहे, कांद्याचा आहे, टोमॅटोचा आहे, सगळ्या शे येऊन जाऊन शेतकऱ्यावरच सगळ्या भडीमार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे अनेक मुद्दे आहे. बिचारा तो आता दयनीय अवस्थेत आहे. ह्या आंदोलनाचा विजय तिथंच आहे का सर्व लोक एकत्र आले, सर्व जाती धर्माचे पक्ष. मी बीजेपीच्या काही लोकांचे पाहिले, त्यांना स्टेटस बच्चू भाऊचं ठेवलं होतं. हो, आणि आंदोलनात सुद्धा आले, लपून लपून आले. मा माझ्या चेहरे माहीत आहे ना, माझ्या मतदारसंघातले कोण आले कोण नाही, त्याचं स्वागत आहे. कारण शेवटी शेतकरी आहे भाऊ, ज्याची जळते त्याला कळते. तो जरी बीजेपीचा असन तरी त्याच्या मालाला भाव नाही भेटून राहिले ना. मग आला ना तो आंदोलनात, गाडी घेऊन आला, ट्रॅक्टर घेऊन आला, काही उघड आले, काही लपून आले, काही ना स्टेटस ठेवले, काही सांगितलं चला बे जाऊ, काही ना तर गुपचाप. तुम्हाला सांगतो, काही बीजेपीच्या लोकांना आपल्याला जेवाचं बी पाठवलं तिथं. हे ह्या ह्या आंदोलनाचा विजय आहे, समजलं का? आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो,
बीजेपी शेतकऱ्यांना, नेत्यांना नाही पाठवत.
नेत्या नाही नेत्या नाही, बीजेपी शेतक शेतकऱ्यानं आता त्याची पंचायत समितीची तिकीट कटते का का का? आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो, मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो, मायावर एवढे त्यानं आता तुम्हाला सांगतो, काल एका दमान मला दोन नोटीस पाठवले. एक माया जुने पुराणे पुऱ्या केसेस काढल्या, पुऱ्या एका कागदावर, आणि तिच्याही काढल्या नागपूरच्या, पुरे एका कागदावर लिहिल्या आणि पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड लिहून द्या म्हणे. तुम्ही तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता. च्या बहीण माय म्हणलं, मी लोकायले संविधान समजून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो. हा बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते मला, तोपर्यंत एक नोटीस नाही येत.
आता म्या घर बांधलं, म्या परमिशन घेतली आहे, मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मला नगर परिषदनं नोटीस पाठवला. अरे च्या माय, मी गेलो काल शिवपाशी, शिवले म्हणलं माय घर पाडा. बहीण माय पाडलं तर मी काय मागं हटतो काजी म्हणलं. म्हणलं मी एक यादी आणून देतो वर्धेतली, तेवढे घरं पाडा लागन. मग म्हणे साल आणि म्हणलं पालकमंत्री पंकज भोयरचं कॉलेज बिना परवानगीचं आहे म्हणलं, मायापाशी I T I दाखवला. अरे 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 साल म्हणे चुपचापच राहिला, बोललाच नाही. म्हणलं आता घे ना, आता पाड त्याचं कॉलेज. पण त्यानं रुपया बी नाही भरलाय, बिना परवानगीनं कॉलेज बांधलाय सहा मजली मोठं. मग माया म्हणजे ते आता बोलायला लावते साले, माया लिचुंडा घेतल्यावर मले, लिचुंडा समजते का तुम्हाला? चिमटा चिमटा ठीक. आता मले ते साले चिल्लर हलक्यात घेते, मी सोडीन का त्याले? आ तुम्ही माया वाटी नका जाऊ, ठीक आहे, मी तुमच्या नाही जात. आता तुमचे काय बेरे बंदे धंदे बाहेर काढले तर मायापाशी I T I आहे, म्हणजे असं काही बा कोण सांगितलं म्हणून आहे, ठीक आहे, डायरेक्ट I T आयच दाखवला. तर म्हणून त्याला सांगणं आहे का तुम्ही बरोबर राहा, मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे, म्हणजे मी खाल्ले नाही आहे, मी माया <laughs> मी मा नाही तर पुन्हा हे व्हायरल करत. <laughs> म्या मायाच जागेवर घर बांधला एक मजला जास्त पोराच्या लायब्ररीसाठी. हो नाही ते काय धरलं तेवढंच कट करून चाले, काहीच सांगता येत नाही. हो बा, नाही तर एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर, कोणी काही म्हणा म्हणू नाही शकत महाराष्ट्रात. तर हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन येईन, तुम्हाला तुमचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करत. आणि इथं जेवढे लोक बसले आहे त्याच्यावर अशाच, ठीक आहे, अटॅकिंग पॉवरमध्ये प्रशासन असते, वरून आदेश येते, प्रशासन आपल्याला नोटीस देते, ठीक आहे, आणि असं प्रत्येकाचंच आहे, ठीक आहे. हे काही लढाई साधी गोष्ट नाही आहे, हे इंग्रजाईपेक्षाही बदतर आहे, ठीक आहे. आणि म्हणून यायले आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लागन आपल्याला का हे त्याची अवकात का आहे. पण ते आता शेवटी डुप्लिकेट मतदार याद्यावरच सगळ्या घोय आहे, ठीक आहे. ते आता पहा बा का आता का करावं मला समजून नाही राहिलं, ह्या देश कुठं चालला. तर म्हणून <laughs> म्हणजे कवा कवा विचार येते का करावं का.